त्यामध्ये
आ?
सांगा, टाइम सांगा आधी बोला.
सहा वाजता आलत्या. अरे वा. काढा आता. हम्म, ते बड्डीचा बिड्डीचा आहे का काही?
गॅसवर चालली आहे.
नाही, राहू दे, राहू दे. काय हरकत नाही. काढून भराली तर व्यवस्थित दाखवावं लागते.
माझं नाव सुनील लक्ष्मणराव राजोगरी आहे, राहणार शेलगाव, तालुका अर्धापूर. इथे माझी दोन एकर शेती आहे. दरवर्षी आम्ही याच्यामध्ये एक एकर भुईमुग घेत असतो. अंदाजे याचा खर्च एक पंचवीस हजाराच्या आसपास आहे आणि खर्च पंचवीस आणि उत्पन्न सरासरी पन्नास हजार रुपये असते. आता गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी हजार रुपये भाव कमी आहे ना, तरी परवडत जरी नसलं तरी जनावरच्या चाऱ्यासाठी पेरावं लागते साहेब. जास्तीत जास्त सहा सात क्विंटल होईल साहेब. पन्नास पंचवीस हजार रुपये खर्च झाला आहे. तर गेल्या वर्षी आम एका एकरामध्ये आम्हाला साठ हजार झालं होतं, पण यावर्षी लागवड कमी असल्यामुळे उत्पन्न कमी येईल.
पाण्याचं नियोजन कसं?
पाण्याचं चार पाच पाणी देणं लागतं साहेब.
होत यावेळेस?
यावेळेस घुंगरू.
किती दिवसात?
काढण्यासाठी चार महिने. काल कालपासून सुरुवात केली आहे, उद्या होईल. वाळून मग मार्केटला जाणार ना.